खामगाव येथे जयंतीनिमित्त आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांना अभिवादन. स्थानिक भाजप कार्यालयात भारतीय जनसंघाचे संस्थापक, काश्मीरसाठी सर्वोच्च बलिदान देणारे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले व विनम्र अभिवादनही केले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, ज्ञानदेव मानकर, खामगाव विधानसभा प्रमुख संजय शिनगारे, विधानसभा विस्तार डॉक्टर एकनाथ पाटील, तालुका अध्यक्ष विलास काळे, गोपाल गवाळे, पुंडलिक बोबटकार, युवा मोर्चा विधानसभा संयोजक पवन गरड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष राज टिकार, पंचायत राज पश्चिम विदर्भ संयोजिका सौ रत्नाताई डिक्कर, बेटी बचाव जिल्हा संयोजिका सौ जान्हवी कुलकर्णीसह इतरही जणांनी डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या पुष्पार्पण करून अभिवादन केले. यावेळी एकनाथ पाटील यांनी डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या जीवनावर प्रकाश टाकला, अशी माहिती प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी खामगाव यांनी दिली आहे.
प्रसाद मुखर्जी अमर रहे! जहाँ बलिदान हुए मुखर्जी, जहाँ बलिदान हुए मुखर्जी, श्यामा प्रसाद मुखर्जी अमर रहे!